तीन तलवारी जप्त एल बी पथकाची कारवाई स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पोलीस स्टेशन यवतमाळ शहर व वा अवधूतवाडी परिसरात आरोपी शोध व पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की आंबेडकर नगर पाटीपुरा येथे एक इसम काहीतरी गैरकृत्य करण्याच्या इराद्याने त्याच्या ताब्यात तलवारी बाळगत असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून नामे प्रवीण बंडू पवार व एकोणतीस वर्ष राहणार आंबेडकर नगर पाटीपुरा यवतमाळ यास ताब्यात घेऊन त्याच्या घराच्या झडती तीन लोखंडी तलवार मिळाल्या आहेत तर त्यास अवैधरित्या तलवारी बाळगण्याबाबत विचारणा केली असता त्याने उडवा उडवीची उत्तरे दिली त्याच्याकडून एकूण तीन तलवारी किंमत तीन हजार रुपयांच्या जप्त करून कलम चार ऑब्लिक पंचवीस भारतीय हत्यार कायदा एकशे पस्तीस पोलीस महाराष्ट्र कायदा अन्वये पुढील कारवाई करण्याकरिता पोलीस स्टेशन यवतमाळ शहर यांच्या ताब्यात देण्यात आलं सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे ज्ञानोबा देवखते यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुगत पुंडगे पोलीस अंमलदार योगेश गटलेवा विनोद राठोड प्रशांत हेडऊ कवीश पाळेकर आकाश सहारे मुश्ताक शेख सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली लाईव्ह न्यूज चॅनल महाराष्ट्र प्रतिनिधी राहुल मस्के यवतमाळ